मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपले सर्वांचे यूट्यूब चॅनल job point gurujiमध्ये. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण आरोग्य विभाग निकाल संदर्भात आपण अतिशय महत्त्वाची माहिती बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि बघा मित्रांनो, आता एक नवीन व्हेरियंटची चर्चा चालू आहे, त्यामुळे बघा जे स्टाफ आहे, नर्स स्टाफ, त्यांची आवश्यकता भासणार आहे स्टाफची मित्रांनो, ठीक आहे, स्टाफची आवश्यकता भासणार आहे. त्यामुळे वाढती लोकसंख्या आणि वाढता ताण, त्यामुळे जे स्टाफ आहे मित्रांनो, जे स्टाफ आहे ते खूप कमी पडत आहे. त्यामुळे आरोग्य विभागाला नवीन भरती आणि हा जो निकाल आहे मित्रांनो, हा निकाल संदर्भात मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये देणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, अजूनपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करून ऑल वरती सिलेक्ट करा, म्हणजे जे बी नवीन माहिती व नवीन अपडेट असते सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवर देत असतो. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील घंटेच्या बेल आयकॉनला प्रेस करा. तर बघा मित्रांनो, तुमचा जो आता आरोग्य विभागाचा निकाल आहे तो कमीत कमी 10 ते 15 दिवसात तुमचा जो निकाल आहे तो लागणार आहे मित्रांनो, शक्यता आहे अशी माहिती मिळालेली आहे मित्रांनो, ठीक आहे. 10 ते 15 दिवसात लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे जे नवीन आता हे व्हेरियंट आलेलं आहे त्यामुळे जास्तीत जास्त आरोग्य स्टाफ भरण्याची आवश्यकता आहे. जास्तीत जास्त नवीन जे स्टाफ आहे सरकारला स्टाफ पुरवायची आवश्यकता आहे, कारण की प्रत्येक जिल्ह्यामध्ये मित्रांनो स्टाफ खूप कमी आहेत आणि जे आरोग्य विभागाचा जो वाढता ताण आहे त्यामुळे शासनाने या बाबी लक्षात घेता लवकरात लवकर नवीन जाहिरात येणार आहे अशी माहिती मिळालेली आहे मित्रांनो आरोग्यमंत्र्यांकडून. तर मित्रांनो बघा, असे जर नवनवीन व्हिडिओ आणि लेटेस्ट अपडेट मी तुमच्यासाठी घेऊन येत असतो, त्यामुळे पटकन आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे नवीन माहिती आणि नवीन अपडेट तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवर भेटत असते. त्यामुळे मित्रांनो सबस्क्राईब केल्यामुळे तुम्हाला नवीन माहिती आणि नवीन अपडेट सर्व म्हणजे तुम्हाला कळेल. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती नवीन अपडेटसह. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद.